नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आपल्या प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव दत्तात्रय श्रीरंगराव गाजरे, राहणार पांढरी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक.
तर सर, आता तुम्ही माझे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबच्या माध्यमातून पाहिले आणि इतरसुद्धा समजा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर आमचं जे काम आहे ते आपल्याला कसं वाटलं, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना जरा.
आम्ही आत्तापर्यंत भरपूर व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, पण आम्हाला बापूसाहेबचं व्हिडिओ आवडलं म्हणून आम्ही बापूसाहेबला भेट देण्यासाठी आलो.
आता व्हिडिओ जे बघत होता ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त तुम्हाला पाच चार पाच दहा टक्के दिसतं, पण आता प्रत्यक्ष तुम्ही सर्व आमचं हे काम पाहिलं. आता ही आपली जवळपास सात आठ वर्षाची बाग आहे, ही बाग बघितली, ह्याचं हार्वेस्टिंग संपत आलं आहे आता. त्याच्यानंतर नवीन छाटणी केलेल्या बागा बघितल्या, नवीन लागवडी बघितल्या, पाच सहा महिन्याच्या अवस्थेतली बाग बघितली आपण. तर हे आमचं जे व्यवस्थापन आहे ते आपल्याला कसं वाटलं?
खूप आवडलं व्यवस्थापन. भरपूर बागा बघितल्या पण अशी बाग आवडली नाही आम्हाला.
आता बरेचसे यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर त्याच्यामध्ये तारकाठी तुम्हाला दिसते, पेरू शेतीला तारकाठी आवश्यक आहे असं सांगत असतात. तर आपण जी पद्धत डेव्हलप केलेली, आपण छाटणी पद्धतीनं शेंडा मारून मारून झाड डेव्हलप करतोय आणि त्या पद्धतीने आमच्या परिसरामध्ये कुठंच आपल्याला तारकाठीची बाग आपण आढळली का आता सध्या?
बरोबर. नाही नाही, भरपूर बागा बघितल्या पण कुठंच आढळली नाही.
तर ही जी पद्धत आहे ती आपण डेव्हलप करून झाड डेव्हलप करण्याच्या पद्धतीनं आपण हा जो शेतकऱ्यांचा खर्च आहे तो वाचवतोय. अशा पद्धतीनं जर नियोजन केलं, झाड व्यवस्थित डेव्हलप जर केलं तर त्याला तारकाठी लागणार नाही. तुम्हाला तारकाठीचा शंभर ना एक हजार टक्के आपला खर्च वाचणार आहे. आणि आता पेरू शेतीमध्ये बरेचसे प्रॉब्लेम पण असतात. तर आता ह्यांच्या परिसरात हे एका बागेला व्हिजिट करून आलते आणि ह्या शेतकरी मित्रांनी मला असा एक प्रश्न विचारला होता की आमच्या भागात बाग बघितली आणि त्याचा जो माल होता त्यांचा पूर्ण माल उघडा होता आणि आता सध्या म्हणजे चार आठ दिवसाखाली त्यांनी व्हिजिट केलेली असेल त्या बागेला. त्या बागेमध्ये अशी कंडिशन होती की जवळपास सगळा माल उघडा होता आणि बॅगिंग केलेलं होतं त्या शेतकऱ्यांनी. तर हे अशा ह्याने काय होतं की शेतकरी निगेटिव्ह होतात. आता त्या शेतकऱ्याचं मी तो व्हिडिओ बघितला ह्यांच्या मोबाईल मधला, तर संपूर्ण माल उघडा आहे. आपण जो कन्सेप्ट सांगतोय शेतकरी मित्रांना, जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्याच पिरियडमध्ये फक्त आपल्याला मार्केटमध्ये यायचं असतं. आणि ज्यावेळेस आपण मार्केटिंगला आपला माल चालू होतोय त्याच्या एक दीड ते दोन महिन्या अगोदर आपल्याला फोम लावायचा असतो. तर फोम बॅगिंगचा शेवटचा टप्पा तो एक फेब्रुवारीला आपला संपलाच पाहिजे. एक फेब्रुवारीच्या नंतर आपल्या पेरू बागेला फोम बसला नाही पाहिजे असं नियोजन लक्षात ठेवायचं. पेरू शेतीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये येताना दोन टप्पा लक्षात ठेवायचं. एक टप्पा म्हणजे नवरात्र. नवरात्रीमध्ये आपल्या पेरूचा दहा टन माल, एकरी दहा टन माल आपण नवरात्रात विकला की तुम्ही पेरूमध्ये राजा झालात. आणि दुसऱ्या टप्प्यात महाशिवरात्रीच्या पिरियडमध्ये दहा टन माल विकला की तुम्हाला तिथून सुद्धा एकरी पाच लाखाचं नफ्याचं उत्पन्न भेटत असतं. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीमध्ये हे जे व्यवस्थापन आहे ते करायचं असतं आणि हेच सर्वात महत्त्वाचं आहे. आता बरेचसे मला फोन येतात, विचारतात की शेतकरी भरपूर लागवडी व्हायला लागल्यात, मग पेरूचं भविष्य काय? तर पेरूमध्ये जे भविष्य आहे ते आपण प- बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असं सांगतोय की हा जो टप्पा आहे ह्या टप्प्यामध्ये बाजारामध्ये फळांची संख्या कमी असते, फळांची जी गर्दी असते ती जास्त करून उन्हाळ्यात असते. म्हणजे आता आता सध्या समजा मार्च महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये आहोत आपण, तर पंधरा मार्च पासून पुढं आपल्याला बाजारात भरपूर फळं बघायला भेटणार आहेत. मग मार्केटसुद्धा हळूहळू हळू डाऊन डाऊन होत होत पंचवीस ते तीस रुपयाचीच रेंज आपल्याला उन्हाळ्यामध्ये बघायला भेटत असते. मग असं जे भविष्य आहे पेरू शेतीचं हे लक्षात ठेवून लागवडी करायच्या. पेरूची लागवड आपण कधी करतोय ह्याच्यावर पेरूचा माल मार्केटमध्ये येणाऱ्या येण्याचं भविष्य नाही. आपण लागवड वर्षभरात कधीही करू शकता, फक्त आपण छाटणी व्यवस्थापनाने आपला माल मार्केटमध्ये येणार आहे. तर लागवडीचा आणि मार्केटमध्ये माल येण्याचा काही सुद्धा संबंध नाही. तर हे सुद्धा म्हणजे शेतकरी मित्रांचा अशा बाबतीत बरेचसे फोन येतात, सर आम्ही आता लागवड केली तर आमचा माल कधी येईल? तर मालाचा आणि मार्केटिंगचा काही सुद्धा संबंध नाही. आपल्या लागवडीपासून आपण छाटणी करून माल धरणार आहे का शेंडा मारून धरणार आहे का ॲटोमॅटिक आलेला बाहेर धरणार आहे, त्याच्यावर ते त्याचं भविष्य असणार आहे. तर आपण पेरू शेतीमध्ये फोम लावताना फेब्रुवारी महिन्याच्या पुढे जायचं नाही. फेब्रुवारी महिन्याच्या पुढे आपण फोम लावले की माल आपला उंचट्ट्याने खराब होणार, आपल्याला फक्त वीस ते तीस टक्केच माल आपल्या हातामध्ये राहणार आहे. आणि काही शेतकरी काय करतात की वरतून नेट वगैरे किंवा जे ॲक्रल नेट टाकणं असे काय प्रकार करतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा काय होतं, जर ह्युमिडिटी वाढते, ह्युमिडिटी वाढवून करप्याचं प्रमाण, कुजव्याचं प्रमाण बागामध्ये वाढत असतं. तर अशा गोष्टींच्या नादीच लागायचं नाही. आपण एक लक्षात ठेवायचं की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च एवढ्या सहा महिने म्हणजे भरपूर आहेत. वर्षातल्या सहाच महिने मार्केट करायचं आणि एवढ्या सहा महिन्यात तुम्ही मार्केटमध्ये पेरू घेऊन आलो की तुम्हाला एकरी पाच लाखाचा नफा शंभर नाही एक हजार टक्के मी सांगतो की भेटणार आहे. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीचं मार्केटिंग व्यवस्थापन आणि फोम लावण्याचं जे जजमेंट आहे ते करायचं आहे. सर आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.